केरसाने येथे फिरत्या नारळाचा कार्यक्रम उत्साहात साजरा. हजारो भाविकांची कार्यक्रमाला उपस्थिती. लेझिम पथक, बँड पथकाने वेधले लक्ष. सुमारे एकावन्न वर्षांची परंपरा जोपासणाऱ्या व वारकरी संप्रदायाचा कुंभमेळा समजल्या जाणाऱ्या फिरत्या नारळाचा कार्यक्रम केरसाने, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथे उत्साहात पार पडला. या निमित्ताने घरोघरी गुढी उभारण्यासह विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हाभरातील वारकरी संप्रदायाबरोबरच तालुक्यातील हजारो भाविकांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावून वारकरी संप्रदायाचा हा कुंभमेळा याची देही याची डोळा अनुभवला. यावेळी महाराष्ट्र राज्यात द्वितीय तर नाशिक जिल्ह्यात प्रथमच गोल रिंगण सोहळा पार पडला. श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पदयात्रेनिमित्त दरवर्षी बागलाण तालुक्यात फिरत्या नारळाच्या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात येत असते. वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत कृष्णाजी गुरुजी माऊली यांच्या प्रेरणेतून सुरू झालेल्या या कार्यक्रमासाठी नाशिक जिल्ह्यासह राज्यभरातून भाविक हजेरी लावतात. हा सोहळा वारकरी संप्रदायासाठी भक्तिरसाचा सोहळा मानला जातो. कार्यक्रमाचे आयोजन करण्याची संधी आपल्याच गावाला मिळावी यासाठी दरवर्षी वारकरी मंडळींची अक्षरशः झुंबड उडत असते. गत सात वर्षापासून हा मान आपल्याला मिळावा यासाठी प्रयत्न करणाऱ्या केरसाने या गावाला अखेर ही संधी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपलब्ध झाली. यावेळी सजवलेल्या रथातून माऊलींच्या पादुकांची व रामकळसाची जयराम बाबा यांची रथातून संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. बँड केरसाने येथील शाळकरी मुलींनी लेझिम पथकासह वारकरी संप्रदायातील वारकरी मंडळींनी यावेळी ठेका धरल्याने संपूर्ण केरसाने गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघाल्याचे दिसून येत होते. मिरवणुकीच्या समाप्तीनंतर महाराष्ट्रात द्वितीय तर जिल्ह्यात प्रथमच गोल रिंगण सोहळा केरसाने येथे संपन्न झाला. रिंगण सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. यावेळी हरिपाठ व गीतापाठ, संगीत भजन, महाप्रसाद, निवृत्तीनाथ महाराज पदयात्रेचे नियोजन व रात्री हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर कदम यांच्या जाहीर कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी हरिभक्तपरायण यशोदा अक्का जायखेडकर प्रामुख्याने उपस्थित होते. केरसाने येथे फिरत्या नारळाचा कार्यक्रम उत्साहात साजरा. या प्रसंगी हजारो भाविकांची कार्यक्रमाला उपस्थिती लाभली. यावेळी लेझिम व बँड पथकाने सर्वांचे लक्ष वेधले.